बहारीन मध्यपूर्व येथे झालेल्या आयर्नमॅन स्पर्धेमध्ये पुण्यातील 69 वर्षीय पुणेकरांनी आयर्नमॅन होण्याचा मान पटकावलाय. एका दमात 1.9 किलोमीटर समुद्रामध्ये स्विमिंग, 89 किलोमीटर सायकलिंग आणि 21 किलोमीटर धावणे असे आयर्नमॅन स्पर्धेसाठीचे निकष आहेत. या सर्व निकषांमध्ये हडपसरमधील नवनाथ रघुनाथ झांजुर्णे यांनी तब्बल 69व्या वर्षी आयर्नमॅन होत पुणेकर तरुणाईला नवा आदर्श घालून दिलाय. विजय मोरे यांनी भेटून त्यांचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. तुर्कस्तानमध्ये मागील वर्षी झालेल्या स्पर्धेमध्ये काही कारणांमुळे झांजुर्णे यांचा आयर्नमॅन किताब हुकला. ही सल मनामध्ये कायम राहिली, मात्र त्यावर ते थांबले नाहीत, तर त्यांनी पुन्हा जोमानं मैदानात उतरून सराव केला आणि स्पर्धेसाठी सज्ज झाले. चैतन्य वेल्हाळ यांचे अत्यंत मोलाचं मार्गदर्शन त्यांना मिळालं. स्पर्धेमध्ये ज्या ठिकाणी कमी पडले त्या गोष्टी त्यांनी सुधारल्या आणि सराव चालू ठेवला. वयामुळे काही अडथळे आले, त्यावरही त्यांनी जिममध्ये हेमंत गेहलोत यांच्याकडून मार्गदर्शन घेत सराव केला. त्यानंतर स्विमिंग कच्चे होते, त्यासाठी त्यांनी हिंजवडी येथील कासारसाई धरणामध्ये वॉटर स्विमिंगचा सराव सुरू केला. एवढ्यावर ते थांबले नाहीत, तर त्यांनी दर रविवारी Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर लांब पल्ल्यासाठी सायकलिंग सुरू केले. त्याचबरोबर उद्यानामध्ये धावायला सुरुवात केली. श्वसनावर कंट्रोल हवा म्हणून नियमित प्राणायाम सुरू ठेवला. धावण्याचा तणाव कमी करण्यासाठी पहाटे मेडिटेशन सुरू केले. तसेच महत्त्वाचं म्हणजे वजन आटोक्यात ठेवण्यासाठी स्ट्रिक्ट डाएट सुरू केला. डाएटमध्ये एकटे वाटू नये म्हणून 64 वर्षीय सहचारणीचाही डाएट सुरू केला आणि तब्बल 25 किलो वजन कमी करण्यात यशस्वी ठरले. कोरोना महामारीमध्ये त्यांचं वजन 90 किलो होतं, ते त्यांनी 25 किलोनं कमी केलं. प्रत्येकाला काही ना काही शारीरिक न्यूनगंड असतोच, तो म्हणजे माझं वय जास्त आहे, गुडघे दुखतात, चष्मा आहे अशी कारणं सांगण्यापेक्षा त्यावर मात करून यशस्वी होता येते हे झांजुर्णे यांनी दाखवून दिलंय. ट्राय कंपार्टमेंटल ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजेच पूर्णपणे झिजलेले दोन्ही गुडघे मागील 10 वर्षांपासून त्यांना त्रास देत होतेच. सायकलचा हँडल पकडायला अंगठ्याची फार गरज असते, मात्र त्यांच्या उजव्या हाताचा अंगठा लहानपणीच तुटला, त्यामुळे हँडलला ग्रीप पकडता येत नाही. त्यांच्या लहानपणी कोपराचे हाड मोडले, ते नीट बसवले नसल्यामुळे कोपरा वाकडा आहे. या खूप जास्त वाकड्या कोपरामुळे स्विमिंगला फार अडचणी येतात. वयाप्रमाणे त्यांना लांबचे अंधुक दिसते. 2 वर्षांपूर्वी खांद्याचे रोटेटर कफ हे स्नायू पूर्णपणे तुटल्यामुळे एक मोठी सर्जरी करून ते जोडले गेले. अशा अनेक अडचणींवर मात करून त्यांनी आयर्नमॅन किताब मिळवल्याचा पुणेकरांना नक्कीच अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. आयर्नमॅन होऊन भारतात परतल्यावर शहीद भगतसिंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय मोरे यांनी त्यांची भेट घेऊन सत्कार केला. त्यांच्याशी चर्चा करून या संपूर्ण स्पर्धेची माहिती घेतली. नवनाथ झांजुर्णे यांनी मिळवलेला किताब प्रेरणा देणारा असल्याचं विजय मोरे यांनी सांगितलंय.
ही स्पर्धा बहारीनला झाली. ती बहारीनच्या गव्हर्नमेंटनी आयोजित केली होती. या स्पर्धेत 1.9 किलोमीटर स्विमिंग असते समुद्रातलं.
आणि 90 किलोमीटर सायकलिंग असतं. स्विमिंग नंतर लगेच सायकलवर बसावं लागतं आणि सायकलिंग नंतर 21 किलोमीटर रनिंग असतं. तेही लगेच सायकल लावलं की लगेच रनिंग चालू करावं लागतं. हे सगळं फक्त 8.5 तासात संपवायचं असते. आणि आत्ता या वेळेला बहारीनमध्ये 40 किलोमीटर वेगाने हवा वाहत होती आणि त्याच्या विरुद्ध दिशेने आम्हाला पोहावं लागलं. त्याच पद्धतीनं सायकलिंगला सुद्धा विरुद्ध दिशेनंच वारा 40 किलोमीटर स्पीडने वाहत होता. त्यामुळं खूप टफ होती स्पर्धा, तरीही त्या स्पर्धेत वेळेत पूर्ण करत 2000 स्पर्धक आले होते बाहेरच्या देशातून. बहारीन सोडता आपल्या भारतातले जास्त स्पर्धक होते. 2 नंबरला भारतातले स्पर्धक होते आणि भारतातल्या स्पर्धकांनी बहुतेक सर्वच स्पर्धकांनी स्पर्धा पूर्ण केली. मी या स्पर्धेच्या वेळेला माझं वय 69 होतं. भारतातून मीच ज्येष्ठ होतो, बाकीचे सगळे 65च्या आतले होते. मीच फक्त एकटा 69चा होतो. आता हाफ आयर्नमॅन हा किताब मिळालाय, त्यासाठी मला गेले 2.5 वर्ष मी प्रयत्न करतोय. हा पुरस्कार मी ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्पण करेन, कारण त्या लोकांनी यातून प्रेरणा घ्यावी आणि कमीत कमी स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्न करा.
खरं तर भारतासाठी एक अतिशय चांगला पायंडा आणि एक रोल मॉडेल म्हणता येईल, माइलस्टोन म्हणता येईल असं निर्माण केलेलं आहे की लोक एकदा 40शी 50शीत जरी गेली तरी असं म्हणतात की आता काय राहिलं आहे आमचं, आता काय करायचं आहे, पाठ दुखायला लागली, हातपाय दुखायला लागले. यांच्या अनेक शारीरिक गोष्टी अडचणीच्या होत्या. गुडघे दुखत होते, गुडघे 20-20 वर्ष त्यांचे तिरके होते, तरीही त्यांनी जे काही सातत्याने 2-2.5 वर्ष प्रयत्न करून या सगळ्या गोष्टींवर मात करत ज्या पद्धतीची ही स्पर्धा हाफ आयर्नमॅन त्यांनी मिळवला, हा किताब मिळवला. त्या अगोदर त्यांनी 2-3 स्पर्धा अशाच पद्धतीने पार्टिसिपेट केल्या. ज्यावेळी लोक सगळे हत्यारं टाकून देतात, ज्यावेळी काही मला आता करायचं नाही आयुष्यामध्ये, कुठलंही ध्येय ठेवत नाहीत, आणि खरं तर ते वय खूप चांगलं असतं. आणि हे मामांच्या माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीनं हे सगळं ही स्पर्धा पूर्ण केली, ही खरोखर संपूर्ण भारतातल्या तरुणांना तसंच वयोवृद्धांना सुद्धा, वयोवृद्ध म्हणण्यापेक्षा खरं तर ते तरुणच आहेत, कारण ही चांगल्या चांगल्यांना जे 21 किलोमीटर सायकलिंग करणं असेल, पोहणं असेल, 2-2 किलोमीटर वाऱ्याच्या विरोधात सायकलिंग करणं असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आयर्नमॅनच्या स्पर्धा ह्या काही कुठल्याही गोष्टी त्याच्यामध्ये सवलती देऊन केल्या जात नाही. प्रत्येक गोष्ट इन कॅमेरा असते आणि अशा 69व्या वर्षी ही स्पर्धा पूर्ण करून त्यांनी हा किताब पटकवला. ही खरं तर संपूर्ण भारतासाठी, भारतातल्या तरुणांसाठी आणि ज्येष्ठांसाठी सुद्धा एक आदर्श असं हे उदाहरण आहे, हा माइलस्टोन आहे.